हे आवाकाडो आहे, तर ह्याला आम्ही आता ह्याला जे कोशिंबीरसारखं बनतं त्याला वाकामोली म्हणतात. हे जास्त करून अमेरिकेत हे फ्रूट मोठ्या प्रमाणात, म्हणजे मोठे मोठे फ्रूट पण असतात. आता इथं हे इथं पण आलेलं आहे. हे फ्रूट जरा महाग असतं, पण आवडतं, फार छान लागतं. मला तर इतकं आवडतं हे की ह्याची टेस्ट एकदम म्हणजे मस्तच लागतं. आता हे कट करून मी असं उघडलं दोन्हीकडून. आता ह्या आवाकाडोला ना पण इझिली येतं. हे बघा, हा गोल चमचा घ्यायचा आणि आपण हे असं काढायचं. बघा, ह्याच्यात काहीच राहिलं नाही, असलं तरी थोडं घेता येईल. आणि हा चमचा, हे जे मोठं बी असतं ना, ह्याला पण आपण असं करून घेऊ गोल आणि ह्याला बाहेर काढून घेऊ. काय लागलं असेल तर ते आपण त्याला साफ करू नंतर. हे असं छान येतं. हे चांगलं पिकलेलं आहे. जास्त पिकलं तर हे आतून जरा काळपट केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचा. हा म्हणजे अर्धा टोमॅटो, ह्या एक आवाकाडोला अर्धा टोमॅटो बसवतो. आणि हा कांदा, कांदा तुम्हाला समजून येणार नाही, तर हा थोडासा मग मोठा मोठा नाही, मध्यम कांदा अर्धा असं घालायचा आणि थोडंसं मीठ घालायचं. जास्त मीठ अशा वस्तूला घालायचं नाही, आपल्याला ह्याची चव घ्यायची असते आवाकाडोची. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घालायचा. हा बघा, लिंबूचा रस आपल्याला समजणार नाही म्हणून मी ह्याच्यातच आधी पिळून घेते. तर हा अर्धा लिंबूचा रस बस होईल, म्हणजे एक चमचा, हा एवढा रस म्हणजे एकच चमचा बस झाला आपल्याला. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर पण छान लागते याच्यामध्ये, मस्त लागते. आणि हे आपलं पौष्टिक स्नॅक्स पण तयार होतो, किंवा कोशिंबीर म्हटलं तरी चालेल याला आवाकाडोची, म्हणजे मॉकमोली म्हणतात ह्याला ही लोक. माझ्या नातीला तर फार आवडतं हे. हे आवाकाडो, ही बीटची भाजी, हे कारलं, हे ब्रोकली आणि हे गाजर. आपल्याला हे एवढं जरी नाश्ता आपण खाल्ला ना सकाळचा आणि एखादं अंड, तर फार प्रोटीन्स आणि हेल्दी होणार आहे. तर तुम्ही असं करून बघा, तब्येतीला पण छान आहे.